नमस्कार, मी Sonali. आज तुम्हाला वन साइड ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन आहे. अस्तर घ्यायची, अस्तरची डबल घडी करायची, बंद बाजू आपल्याकडे ठेवायची. ब्लाऊजची उंची साडेतेरा आहे, त्यात आपल्याला एक इंच एक्स्ट्रा टाकायचे म्हणजे साडे चौदा असणार आहे. मार्क करायचे. रुंदी साडेदहा आहे, छत्तीस साईजचे ब्लाऊज आहे. नेक रुंदी ही अडीच, शोल्डर हे साडेतीन. मार्क करायचे, लाईन ड्रॉ करायची. आर्मोल हा साडेसहा इंचाचा आहे. मार्क करून घ्यायचे, लाईन ड्रॉ करायची, पॅटर्न कट करून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने वन साइड ब्लाऊज डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. आधी अस्तरवरच आपल्याला डिझाईन ड्रॉ करून कट करून घ्यायची, नंतर फॅब्रिक कट करायची. बरोबर तुम्हाला आधी ब्लाऊज डिझाईन दाखवते. दहा इंचाचा हा ब्लाऊजचा गळा असणार आहे, हाईट असणार आहे दहा इंचाची आणि नेक रुंदी ही तीन इंचाची असणार आहे. तर बॉक्स तयार करायचा आहे आणि अशा पद्धतीने पान गळा ड्रॉ करायचा आहे. त्यानंतर पानगळा हा कट करून घ्यायचा आहे अस्तरचा. पिन काढून घ्यायची आणि अस्तर मोकळे करायचे. अडीच इंचाचे मार्क करायचे आणि अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि तो भाग कट करून घ्यायचा आहे, आकार दिलेला भाग. म्हणजे दोघंही पार्ट आपले सेपरेट होणार आहे. त्यानंतर आपल्याला फॅब्रिकवर एक एक पार्ट कट करायचे. तर मला विसर पडला होता की वन साइड ब्लाऊज डिझाईन घ्यायची, तर माझे पार्ट आधीच कट करून झालेले होते, तर तुम्ही ही चुकी करू नका. तर मी अशा पद्धतीने एक पार्ट कट करून घेते, त्यानंतर दुसरा पार्ट देखील फॅब्रिकवर कट करून घेते. म्हणजे सुरुवातीला जर फॅब्रिक कट केले तर एखाद वेळेस ब्लाऊज पीस खूप कमी असतो तर प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यासाठी आधी अस्तर कट करायचे वन साइड ब्लाऊज डिझाईन असली तर. जर समजा आपल्या नेहमीच्या डिझाईन असल्या तर तुम्ही फॅब्रिक देखील कट करू शकता. त्यानंतर आपल्याला एका डिझाईनला अशा पद्धतीने स्टिच करत यायचे. एक्स्ट्रा असलेला भाग कट करायचा आहे आणि कट्स द्यायचे, म्हणजेच उलटवताना फिनिशिंग खूप सुंदर अशी येते. त्यानंतर अस्तरच्या दिशेने शिलाई टाकत यायची, फिनिशिंग छान येते.
त्यानंतर मेन फॅब्रिकला शिलाई टाकत यायचे, म्हणजेच गळ्याला शिलाई टाकत यायचे. एक पार्ट आपला तयार करून झालेला आहे. आता दुसऱ्या पार्टला आपल्याला शिलाई टाकायची, म्हणजेच पान नेकला शिलाई टाकायची. तर अस्तर आणि फॅब्रिक ठेवून घ्यायचे आणि पान गळ्यापासून वरच्या दिशेपर्यंत शिलाई टाकत यायची. त्यानंतर गळ्याला कट्स द्यायचे, उलटवून घ्यायचे आणि अस्तरच्या दिशेने गळ्याला शिलाई टाकत यायचे. पलटवून घ्यायचे आणि वरच्या दिशेने गळ्याला शिलाई टाकायची. तर खालच्या भागाला देखील आपल्याला शिलाई टाकून घ्यायची, म्हणजे अस्तर आणि फॅब्रिक सरकत नाही. तर अशा पद्धतीने आपली वन साइड डिझाईन अटॅच होणार आहे. तर या डिझाईनला अगदी सुंदर करण्यासाठी आपल्याला परत डिझाईन्स तयार करायचे आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला अगदी सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन करता येईल आणि आपल्या ब्लाऊजचा लुक सुंदर करता येईल. तर अशा पद्धतीने मी बॉक्स घेते फॅब्रिकचेच, म्हणजेच कापडाचेच. तर आपल्याला पोटली बटन्स तयार करायचे. तर त्या पोटली बटन्सला आपल्याला थर्मोकॉल किंवा गोल आकाराचे मणी वगैरे नाही टाकायचे, तर आपल्याला फॅब्रिकचीच कतरण घ्यायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि सुंदर अशी आपण पोटली बटन्स तयार करू शकतो. तर एक कापड घ्यायचे आणि त्यात आपल्याला कतरण टाकायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि त्याला गोल आकार द्यायचा आहे आणि दोऱ्याने गुंडाळून घ्यायचे आणि शेवटच्या दोन तीन गाठी आपल्याला पॅक करायच्या आहे, म्हणजेच पोटली बटन्स निघणार नाही अशा पद्धतीने गाठ आपल्याला मारायची. तर अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण बटन्स तयार करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता एक बटन्स आपले तयार करून झालेली आहे. तर दुसरे बटन्स देखील आपल्याला त्याच पद्धतीने घ्यायचे, फॅब्रिकचेच कतरण घ्यायचे आणि बटन्स आपल्याला तयार करायचे.
बटन्स आपले हे तयार करून होतात आणि Blouse design देखील खूप सुंदर अशी दिसते. तर आपल्याला एक एक बटन्स लावून घ्यायची. तर अर्धा इंचाची जागा सोडून आपल्याला बटन्स लावत यायचे, म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या कंबरपट्टी जॉईंट होणार आहे. तर एक एक बटन्स आपल्याला कावर जॉईंट करत यायचे. अगदी सुंदर दिसते ही Blouse design. कस्टमरने वटपौर्णिमेसाठी ही Blouse design तयार करून घेतली होती. अशाच प्रकारच्या सुंदर ब्लाऊज डिझाईन्स किंवा परफेक्ट असे मेजरमेंटसह blouse cutting, stitching, blouse designs पाहण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझे जुने देखील चॅनल आहे Sonali fashion tips नावाचे, ते देखील तुम्ही फॉलो करा आणि त्यातील व्हिडिओ पाहून तुमचे Blouse तुम्ही स्टिच करू शकता. त्यानंतर आपल्याला लेस लावायची पानगळ्याला. तर अशा पद्धतीने गोल्डन कलरची लेस ह्या ठिकाणी घेतली आहे, ब्लाऊजला मिळती जुळती. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या आवडती आवडती लेस लावू शकता. तर लेसला डबल शिलाई टाकते. तर आपली ही वन साइड तयार करून झालेली आहे. त्यानंतर दुसरा पार्ट आपल्याला वन साइड पोटली बटनवर ठेवून घ्यायचा आहे व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे अगदी काटावर, म्हणजे फक्त गोलाकार आकार पोटलीचे दिसतील अशा पद्धतीने दुसरी साइड ठेवून शिलाई टाकत यायचे. तर पाहू शकता फिनिशिंग ब्लाऊज डिझाईनची. डबल शिलाई ही येऊ द्यायची, पूर्णपणे पॅक होईल अशा पद्धतीने डबल शिलाई टाकायची. तर अशा पद्धतीचे आपली Blouse design तयार करून झाली आहे. दुसऱ्या पार्टला देखील लेस आपल्याला लावून घ्यायची, म्हणजेच ब्लाऊजचा लुक अगदी सुंदर दिसेल आणि उठून दिसेल अशा पद्धतीने डबल लेस ही लावून घ्यायची. डबल शिलाई ही लेसला येऊ द्यायची.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन डिझाईन्स पाहता येतील. त्यानंतर आपल्याला ब्लाऊजला टक्स टाकायची, तर टक्स हे शोल्डरच्या सेंटरला टाकायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि तीन इंचांचा हा टक्स असणार आहे, तीन इंच हाईट असलेला. आणि रुंदी देखील तुम्ही चार इंचाची घेऊ शकता किंवा साडेतीन इंचाची घेऊ शकता टक्सला. त्यानंतर कंबरपट्टी लावायची, कंबरपट्टी हाफ इंचांची जागा सोडून लावत यायची. एक्स्ट्रा असलेला भाग कट करायचा आहे, परत तिला फोल्ड करायचे, काटाच्या दिशाने शिलाई टाकत यायची. तर अशी ही आपली ब्लाऊज डिझाईन तयार करून झालेली आहे. डिझाईन आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या काही शंका असतील त्या देखील तुम्ही ह्या व्हिडिओत विचारू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत bye, take care, thank you video watch केल्याबद्दल.